तुम्हाला सुद्धा घरातल्या भांडणाचा मानसिक त्रास होतो का? आपण जिथे राहत असतो त्या घरात प्रेम, विश्वास, आधार आणि सुरक्षिततेची भावना मिळावी ही प्रत्येकाची मानसिक गरज असते. मात्र बऱ्याच घरांमध्ये वेळोवेळी निर्माण होणारे तणाव, मतभेद आणि भांडणं ही नाती कमकुवत करतात आणि मानसिक आरोग्यावर खोल परिणाम करतात. हे भांडण केवळ एक छोटं वादविवाद नसून त्याचा परिणाम आपल्या झोपेवर, आत्मविश्वासावर, कामाच्या क्षमतेवर आणि भावनिक स्थैर्यावर होतो. या लेखामध्ये आपण मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून घरगुती भांडणांचा मानसिक त्रास कसा होतो, त्याची कारणं, परिणाम आणि उपायांवर सविस्तर चर्चा करू. घरातले भांडण म्हणजे नक्की काय? घरातले भांडण म्हणजे केवळ नवरा बायकोमधील वादच नाही, तर पालक आणि मुलं, सासरकडचे आणि सून, भावंड यांच्यातील सततचे मतभेद, राग, ताणतणाव असं काहीही असू शकतं. या वादांना जर वेळेत हाताळलं नाही तर ते हिंसाचार, मानसिक त्रास किंवा भावनिक वेगळेपणा यामध्ये परिवर्तित होतात. घरगुती भांडणांचा मानसिक आरोग्यावर होणारा प्रभाव. नंबर 1, दीर्घकालीन तणाव, क्रॉनिक स्ट्रेस. सातत्याने घरात तणावपूर्ण वातावरण राहिल्यास कॉर्टिसोल नावाचा तणाव हार्मोन सतत सक्रिय होतो. त्यामुळे शरीराची विश्रांती घेण्याची क्षमता कमी होते. नंबर 2, उदासी आणि नैराश्य, डिप्रेशन. घरात सतत असलेले वाद, एकमेकांशी संवादाचा अभाव आणि नकारात्मकतेमुळे व्यक्ती निराश होऊ शकते. मानसिक थकवा, स्व आधार कमी होणं आणि आत्मगौरवात घट याचे धोके वाढतात. नंबर 3, चिंता विकार, अँझायटी डिसऑर्डर्स. कोणत्या क्षणी पुन्हा भांडण होईल या भीतीने व्यक्ती सतत चिंतेत राहते. यामुळे झोपेचा अभाव, मन अस्वस्थ राहणे आणि सामाजिक नात्यांपासून दूर जाणे असे परिणाम दिसतात. नंबर 4, भावनिक शोषण आणि आत्मभान कमी होणे, emotional abuse and identity crisis. जर एखादे घर अशा भांडणांनी भरलेलं असेल तर तिथल्या व्यक्तींना सतत दोष देणे, अपमान करणे किंवा दुर्लक्ष करणे हे सामान्य होतं. त्याचा खोल परिणाम आत्मभानावर होतो. नंबर 5, मुलांवर परिणाम. संशोधनानुसार अशांत वातावरणात वाढणारी मुलं सामाजिक दृष्टिकोनातून मागे पडतात, त्यांना शालेय समस्या भेडसावतात आणि ते सतत असुरक्षिततेच्या भावनेने जगतात. मानसशास्त्रीय संशोधन काय सांगते? Number 1, American psychological association APA यांचं म्हणणं, घरगुती भांडणांमध्ये वाढ झाल्यास व्यक्तीच्या आत्मसंवादावर, सेल्फ टॉक, आत्ममूल्यावर, सेल्फ वर्थ आणि कॉपिंग स्किल्सवर नकारात्मक परिणाम होतो. नंबर 2, जॉन गॉटमॅन यांचे संशोधन. नवरा बायकोमध्ये होणाऱ्या वादविवादांमध्ये जर criticism, contempt, defensiveness and stonewalling.
या चार गोष्टी असतील तर त्या नात्याचा मानसिक ऱ्हास लवकर होतो. नंबर 3, इंडियन सायकॅट्रिक सोसायटी यांच्या अहवालानुसार भारतातील 45% प्रौढांना घरगुती वादांचा सतत मानसिक त्रास होतो. विशेषतः महिलांना यात अधिक फटका बसतो. अनेक महिलांना मानसिक हिंसा म्हणजेच काय हेच माहीत नसतं, ज्यामुळे त्या मदत मागत नाहीत. घरगुती भांडणांचा प्रत्यक्ष अनुभव कसा असतो? प्रातिनिधिक उदाहरण. कथा: राधा आणि तिचं घर. राधा एक 35 वर्षाची शिक्षिका. तिच्या लग्नाला 10 वर्ष झाली आहेत. नवरा ऑफिसमध्ये सतत व्यस्त असतो आणि घरी आल्यानंतर कोणत्याही गोष्टीवरून राधावर चिडतो. सासू सासरेही तिच्या निर्णयांवर शंका घेतात. घरात सततचे वाद, मुलांसमोर होणाऱ्या कडाक्याच्या चर्चा आणि कुणाचं समर्थन न मिळाल्यामुळे राधा आता स्वतःला एकटी, निराश आणि थकलेली समजते. तिला झोप लागत नाही, आत्मविश्वास हरवल्यासारखं वाटतं. मुलांचं शिक्षण, त्यांचं मानसिक आरोग्य आणि स्वतःचं वर्तन यामुळे ती अधिकच गोंधळलेली असते. राधाची कथा ही हजारो स्त्रिया आणि पुरुषांच्या आयुष्याची सावली आहे. तुम्हाला सुद्धा असेच वाटते का? खालील लक्षणे तुमच्यामध्ये आहेत का? यावरून तुम्हाला घरातल्या भांडणाचा मानसिक त्रास होतोय का हे ओळखता येईल. एखादं भांडण झालं की दिवसभर मनात विचारांचे वादळ सुरू राहतं. झोप न लागणे, डोकेदुखी, चिडचिड होणे, आपण काहीही चांगलं करू शकत नाही असं वाटणं, एखाद्या घरच्याशी संवाद टाळणं किंवा दडपून वागणं, सतत दुःख, रडू येणं किंवा एकाकी वाटणं. मुलांवर होणारे परिणाम. नंबर 1, भावनिक असुरक्षितता. घरात तणाव असल्याने मुलांना कोणावर विश्वास ठेवावा हे समजत नाही. ते सतत अस्वस्थ राहतात. नंबर 2, वर्तनातील समस्या. काही मुले हे वाद शाळेत किंवा मित्रांमध्ये आक्रमकतेने व्यक्त करतात, तर काही मुले पूर्णतः शांत, कमी बोलणारी होतात. नंबर 3, शिक्षणावर परिणाम. घरातल्या तणावामुळे अभ्यासात लक्ष लागत नाही, त्यामुळे त्यांची शैक्षणिक कामगिरी घसरते. नंबर 4, दीर्घकालीन मानसिक परिणाम. लहानपणीच्या अशांत वातावरणात वाढलेली मुले मोठेपणी अँझायटी, डिप्रेशन, रिलेशनशिप इश्यूज घेऊन मोठी होतात. मानसिक त्रासावर उपाय. स्वतःला कसे सावराल? नंबर 1, स्वतःशी प्रामाणिक संवाद ठेवा. तुम्हाला त्रास होतोय हे स्वीकारा, त्याला दुर्लक्ष करू नका. नंबर 2, स्वतःचा वेळ ठरवा, मी टाइम. दररोज किमान 30 मिनिटे स्वतःसाठी ठेवा. यामध्ये ध्यान, वाचन, चालणं, संगीत ऐकणं यांचा समावेश करा. नंबर 3, बाह्य व्यक्तीशी बोला. जवळच्या मित्रमैत्रिणींशी, मानसोपचार तज्ज्ञांशी संवाद साधा. नंबर 4, स्वतःची मर्यादा ओळखा. प्रत्येक भांडणात सामील होणं आवश्यक नसतं. शांत राहणं ही सुद्धा एक प्रतिक्रिया आहे. नंबर 5, नियमित व्यायाम आणि झोपेची निगा ठेवा. मेंदूचं आरोग्य टिकवण्यासाठी झोप आणि शरीरक्रिया अत्यंत आवश्यक असतात. नात्यांमध्ये बदल घडवण्यासाठी काय करता येईल? नंबर 1, संवाद वाढवा. वाद न करता भावना मोकळ्या करण्याचा प्रयत्न करा. तू असं केलंस ऐवजी मला असं वाटतं अशी वाक्यरचना बदला.
नंबर 2, कौटुंबिक समुपदेशन, फॅमिली काउन्सिलिंग. एखादा प्रशिक्षित समुपदेशक तुमचं एकत्रित समुपदेशन करून सकारात्मक बदल घडवू शकतो. नंबर 3, नवरा बायकोमधील आदर वाढवा. मतभेद असतील तरी एकमेकांचा आदर ठेवणं ही मानसिक आरोग्याची पहिली पायरी आहे. नंबर 4, पिढ्यानुसार समजून घ्या. सासरकडचे किंवा वडीलधारी मंडळी वेगळ्या पिढीतले असतात. त्यांच्याशी थेट भांडणं करण्यापेक्षा मध्यम मार्ग शोधा. मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेण्याची गरज कधी भासते? जेव्हा त्रास सहनशक्तीपलीकडे जातो, आत्महत्येचे विचार येतात, मुलांच्या वागण्यात मोठे बदल दिसतात, इतर गोष्टींमध्ये रस उरलेला नसतो. घरगुती भांडणं ही कधी काळी सर्व घरांमध्ये होतात, पण त्याचा सततचा प्रभाव तुमचं मानसिक आरोग्य डळमळीत करतो. आपल्या भावना ओळखणं, त्यांना व्यक्त करणं आणि योग्य वेळी मदत घेणं ही काही लक्षणं आहेत ज्या आपल्याला भावनिकदृष्ट्या सशक्त ठेवतात. कारण घर म्हणजे केवळ एक वास्तू नाही, ती मानसिक शांततेची जागा असते. ती जर कायमची अशांत झाली तर मनही तसंच बेचैन होतं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.